ते कसं किलो घेतात व्यापारी?
व्यापारी साधारण एकशे ऐंशीच्या पुढे.
एकशे ऐंशी. मला याबद्दल माहिती कशी झाली की गावरान कोंब कोंबडी पालन आपण करूया? दोन हजार एकोणीस पासून तुमचे पासून चालू आहे.
दोन हजार एकोणीस पासून आपण गावरान पक्ष्यांची सुरुवात
तुम्हाला काय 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 अडचणी आल्या तुम्हाला?
होणार.
हम्म. तुम्हाला माहिती त्याबद्दल जास्त नव्हती, आजाराबद्दल माहिती नव्हती.
तर हां, त्या हां आजाराबद्दल माहिती नव्हती बरोबर.
जसे पक्षी, कोणत्या जातीचे पक्षी आहेत तुमच्याकडं?
हां, हे आता आपले गावरान पक्षी हे सह्याद्री जातीचे पक्षी आहेत आणि दोन हजार एकोणीसपासून आपण हा व्यवसाय करतोय.
किती पक्षी आहेत आता आपल्याकडं?
आपल्याकडं आता चारशे पक्ष्यांचंच हे आहे बॅच आहे ही, आणि ही पक्षी सह्याद्री नावाची पक्षी आहे, सह्याद्री नावाची पक्षी आहे.
बरं. सह्याद्री. बरं, यांचे किती दिवसात वाढ करून विकता तुम्ही?
ते साधारण सत्तर ते पंच्याहत्तर दिवसात त्यांची वाढ होते.
वाढ.
विक्री स्वरूपात येणारी वाढ आपल्याला ते सत्तर ते पंच्याहत्तर दिवसात येते.
त्यानंतर तुम्ही ते व्यापाऱ्यांना विक विकता ते.
त्यानंतर मी व्यापाऱ्याशी विकतो, व्यापाऱ्यांच्या याच्यानुसार मागणीनुसार विकतो.
बरं. ते कसं किलो घेतात व्यापारी?
व्यापारी साधारण एकशे ऐंशीच्या पुढे च्या पुढे कमी जास्त असते.
एकशे ऐंशी, जसा रेट कमी जास्त असेल तसे.
आणि त्या नर वेगळे, मादी वेगळे.
बरं, नराचा रेट कसा आहे?
नराचे रेट एकशे ऐंशीच्या पुढे जाते आणि मिक्स म्हणून असते, एक नर मादी मिक्स असते आणि नुसता मादी वेगळी, असे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये विकले जातात.
एकशे ऐंशीच्या पुढे. आणि हां. बरं बरं. बरं, मग एका वेळी चारशेचे बॅच तुम्ही घेता?
हा, एका वेळी चारशे बॅच करतो, पण ते जागेच्या अनुषंगाने त्या बा ह्याला बॅचला किती जागा बसते त्या अनुषंगाने घेतली जाते.
बरं बरं. तुम्हाला याबद्दल माहिती कशी झाली की गावरान कोंब कोंबडी पालन आपण करूया?
नाही, आपण पहिल्यांदा बॉयलर पक्ष्यांचं वगैरे वाहतूक करत होतो टेम्पोत आपली.
हां.
त्या वाहतुकीच्या साधनामध्ये म्हणजे करायचं करायचं म्हणत होतो आपण, कुठले पक्षी करायचं आहे, बॉयलर करायचं काय गावरान करायचं आहे.
हां हां.
त्याच्यातनं आम्हाला गावरानच जरा हे वाटलं म्हणून गावरानची सुरुवात केली आपण.
बरं. बरं. दोन हजार एकोणीसपासून तुमचे पासून चालू आहे.
दोन हजार एकोणीसपासून आपण गावरान पक्ष्यांची सुरुवात.
तुम्हाला काय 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 अडचणी आल्या तुम्हाला?
प्रथम जर जास्तीत जास्त त्याचे आजार वगैरे लवकर कळायचे नाही, जरा होय होणार, मागं पुढं होणार कराय.
हम्म. तुम्हाला माहिती त्याबद्दल जास्त नव्हती, आजाराबद्दल माहिती नव्हती.
हां, त्या हां आजाराबद्दल माहिती नव्हती बरोबर.
पण जसे पक्षी आजारी पडले तसे तुम्ही माहिती घेतली आणि हां, डॉक्टरांना तुम्ही दाखवलं.
हां, थोडेसे हां हां लगेच डॉक्टरांना दाखवायचं आहे तर मग आहेत ना दुसरे डॉक्टर, त्यांना हां दाखवणार का काय झालं का पक्षाला.
चालते. म्हणजे पहिल्या बॅचला भरपूर तुम्हाला अडचणी आल्या असेल, माहिती नसल्यामुळं.
हां, ब पहिल्या पहिल्या भरपूर अडचण आहे, मर होणार किंवा थोडीशी तर लेट होणार आपल्याला आपल्याला.
बर. हां, मग दुसऱ्या बॅचला
तिथून आपलं रोटेशन लागलं.
लागलं.
हां, काय होते आजार काय नाही, लगेच आपल्याला समजायला लागलं की बाबा या पक्ष्यांना आजार आहे, काय व्हायला आहे.
हो. हां, तुम्ही किती वेळ देता यात गावरान पक्षीसाठी दिवसभरात?
तसं दिवसभरात सकाळी एक दोन तास आणि संध्याकाळी एक दोन तास.
दोन तास. दोन तास. सकाळी त्यांना म्हणजे फीड देताय?
खाद्य पाणी, फीड आणि पाणी, काही औषध असतील, काही डोस असतील ते सकाळच्या सुरुवातीला देतात, काही संध्याकाळी बी असतात, म्हणजे त्या हिशोबानं
पाणी. हां, देताय. बरं. हम्म, हम्म, हम्म. तरी अ, अ, चारशे कोंबड्यांना किती फीड लागते तुमचं?
तर तसं एक पक्षी तयार व्हायला साडेपाच किलो म्हणजे जवळजवळ ते आला अवरेज पडते दोन के जी.
हां. हां.
साडेपाच के जी पक्षी जर खाद्य खात असेल तर तुम्हाला ते दोन के जीच्या लेवलला येणार पक्षी
हां. दोन किलो वजनासाठी साडेपाच किलो फीड द्यायला पाहिजे सत्तर दिवसामध्ये, सत्तर ते पंच्याहत्तर दिवसामध्ये.
खाद्य द्यायला फीड द्यायला पाहिजे सत्तर ते पंच्याहत्तर दिवसामध्ये. थोडंसं एक पाच दहा पाच दहा दिवस इकडे तिकडे होऊन जाईल.
बर बर. तुम्ही रेडीमेड खाद्य वापरताय?
हो, आम्ही आता रेडीमेड खाद्य वापरतो.
रेडीमेड खाद्य. बाकी बाहेर?
आम्ही मॅश वगैरे आम्ही असं काय तयार करत नाही, कंपनीकडनं कंपनीचंच खाद्य वापरतो आम्ही.
बरं बरं. बाकी आणखीन काय देता त्यांना ना? बाहेरचं म्हणजे बाहेरचं काहीच देत नाही तुम्ही, फक्त रेड जे
त्याच्यामुळे डोस आता जे आहे ते खाद्य कंपनीचं कंपनीचं खाद्य आहे आणि काय वेगवेगळ्या कंपनी आहेत.
कंपनीचं खाद्य देताय. हं.
आता आम्ही सध्या वापरतो ते बारामती वापरतो, बारामती खाद्य वापरतो.
बरं बरं बरं. बरोबर. आणि किती जण तुम्ही म्हणजे सांभाळ सांभाळण्यासाठी किती जण काम करता याच्यामध्ये?
फार्मर आम्ही एक काय कौटुंबिक मी असते, आमच्या पत्नी एक असते, घरातले असं बघतात म्हणजे कोण दोघं जण काफी आहे.
हां हां. मी म्हणजे एक दोघं जण चारशे जणांसाठी बस आहे. बरं बरं बरोबर.
सकाळचे एक दोन तास आणि संध्याकाळचे दोन तास त्यांना सांगितलं ते करते असं नाही.
हां, म्हणजे जास्त त्रास म्हणजे अडचणी पावसाळ्यात, हिवाळ्यात का पा उन्हाळ्यामध्ये येतात, कशा काय?
हिवा उन्हाळ्यामध्ये बी जरा आहेच पक्ष्यांची वाढ वगैरे जरा हे होते, पाणी जास्त घेत असतं ना.
हाय. हां, त्यावेळी थोडं पाणी जास्त त्यांना द्यायला लागतं.
हां, आणि हिवाळ्यामध्ये बी जास्त थंडी बी चालत नाही.
थंडी बी जास्त चालत नाही. पावसाळ्यामध्ये
पावसाळ्यामध्ये म्हणजे आमची आखाडची एक बॅच असते, त्याच्यानंतर एक दोन महिने आमचा गॅपच असतो पावसाळ्यामध्ये.
मग गॅप असते, दोन महिने गॅप असते तुमचं.
हां, गॅप महिने दोन महिने गॅप असतो, म्हणजे तिथं अंडी पक्षी वगैरे असतात ना ते मादे, थोड्यासाठी एक दोन महिने गॅप ठेवत असते.
बरं बरं. हां हां. गॅप असतो. बरं. आता हो.
त्या ह्याच्यामध्ये दोन म्हणजे दोन महिने राहूनच जाते ना ते असं.
बरं. तुमच्याकडे जर आता पक्षी पाहिजे असतील तर तुम्हाला कॉन्टॅक्ट केला चालेल का?
चालेल की, चालेल की, चालेल चालेल पक्षी चालते.
म्हणजे लहान मोठे कुठ कोणत्याही साईजचे?
आता आपण तर मोठे माल तयार करून विकतोच विकतोय, जरी चिक्स लागला तर आपण देऊ त्यांना, कारण आम्हाला मिळते त्यामुळे त्यांना मी देऊया असं.
हां. बरं बरं. हो, आता किती दिवसाचे पक्षी आहेत तुमच्याकडं?
आता हे आमच्याकडं पंचेचाळीस दिवसाचे पक्षी
पंचेचाळीस दिवसाचे. म्हणजे अजून एक वीस पंचवीस दिवस आता बॅच तयार व्हायला.
हा, एक पंचवीस एक ते तीस दिवस
तीस दिवस. बरं
संक्रांतीपर्यंत म्हणजे आम्हाला येते आता आमच्या हिशोबाने.
बरं. ची फार्म जर कुणाला बघायचं असेल आणि त्याच्याबद्दल माहिती घ्यायची असेल, शिकायचं असेल तर तुमच्याशी संपर्क साधू शकतात का?
हां,
तुम हां.
साधू दे संपर्क साधूया आम्ही त्यांना.
तुमचा फार्मचा पत्ता सांगा आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मिरज मिरज अंकली रोड, मिरज अंकली रोडला ते श्रेया पेट्रोलियम म्हणून आहे, श्रेया पेट्रोलियम जवळ किंवा अशोक लेलँड शोरूम याच्या शेजारी.
बर बर बर. तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी ऐंशी एकोणसाठ.
गावरान पक्षी पोल्ट्रीमध्ये मग तुम्ही रेडीमेड धान्य वापरताय, म्हणजे फीड जे आहे ते रेडीमेड वापरताय.
होय, रेडीमेड खाद्य, रेडीमेड वापर कंपनीचं खाद्य वापरतो आम्ही,
हां, तर बरेच लोक असं म्हणतात की आम्ही हायड्रोपोनिक करतो, वेस्टेज बाजारातलं वेस्टेज टाकतो, त्याच्यामुळे आमचं फीड खाद्य कमी येतं आहे आणि हे ब कंपन्यांचे आम्ही फीड शक्यतो कमी वापरतो.
कमी खर्च येतोय.
त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, त्यांनाच कसं पक्ष्यांचं प्रमाण त्यांचे कमी असतात, शंभर पक्षी पन्नास पक्षी असं असतात, पण त्यांनी ते करत असतील.
बरं
पण आमच्याकडे जे असते पक्षी पाचशे सा सहाशे हजाराच्या लेवलला पक्षी असतात,
बरं.
बा
तेवढं तेवढं हे मला म्हणजे व्हायरस येण्याची शक्यता असते. इतर आजार पक्ष्यांना होण्याची शक्यता.
म्हणजे बाकी बाहेरचा जो खा जे बाजारामध्ये वेस्टेज आहे ते जर कोंबड्यांना टाकलं तर आजाराची शक्यता आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हां आ आजाराची शक्यता जास्त आहे त्याची.
त्याच्यामुळं तुम्ही ते वेस्टेज वगैरे गोळा करून टाकत नाही किंवा ते हायड्रोपोनिक पण जे ओलसर चारा आहे ते पण तुम्ही नाही टाकत.
गोळा करून टाकत नाही आम्ही काय. हां, नाही आम्ही टाकत नाही, आम्ही टाकत नाही.
हां, कंपनीचं खाद्य टाकताय.
आम्ही हाही एक कंपनीचं खाद्य आहे खाद्य आणि इतर काय म्हणजे कोरडं धान्य वगैरे चालते त्यासनी.
हां,
मग त्याच्या व्यतिरिक्त आम्ही काय अजून टाकलेलं नाही. आम्ही आता कंपनीचंच खाद्य वापरतो.
बरं.
त्यामुळे म्हणजे ग्रो आम्हाला ग्रोथ चांगला मिळते, पक्ष्यांना आजार इतर काही येत नाही.
त्याच्यामुळे त्याची वाढ पण चांगली होती. बरं बरं बरं. इतर याच्यामुळं
मेडिसिन आम्हाला वाचते बऱ्यापैकी, आम्ही असं म्हणतो.
बरं बरं. मग इतर खाद्यामुळे एवढा त्यांची वाढ लवकर वाढत नाही तेवढी.
हां, वाढ सुद्धा म्हणजे कमी प्रमाणात, म्हणजे खाद्य त्यांचं कमी आहे ना. मुळात जे आहे प्रोटीन व्हिटॅमिन जे आहे कंपनीच्या खाद्यात ते असे त्यांचं जरा ग्रोथ कमी आहे त्यांच्या जेव्हा जे आम्हाला पाहिजे ते आम्हाला ह्या ज्या पद्धतीनं ग्रोथ होते, म्हणून आम्ही कंपनीचं खाद्य वापरतो.
हां हां. बरं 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 बरं. ठीक.